उद्देश नाही. जी काय भूमिका शासनाची आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणे आणि जशी आहे तशी पोहोचवणे हेच आमचं काम आहे. आणि ते आमचं लोकांशी समजुतीनेच काम करायचं आहे. आणि पुन्हा एक दोन गोष्टी आहेत की आता काही जण मोबाईलवर शूटिंग करतायत. मी कुठल्याही बेकायदेशीर बोलत नाही आणि कुठलंही चुकीचं किंवा तुमची फसवणूक करणारे वाक्य नाही. तुम्ही 2 महिन्यांनी 4 महिन्यांनी जरी मला दाखवलं.
जमिनी कमी दरात असतील किंवा जास्त दरात असून ते विक्रीचं प्रमाण फार वाढलंय, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हे झाल्यानंतर काही अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना हातात घेऊन, मी मुद्दा रिपीट होते मला मान्य आहे, बापूंनी मुद्दा केला, काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्याच्या परस्पर नोंदी आणि शेतकऱ्यांना संकटात आणण्याचं काम प्रशासनाचे काही अधिकारी करतायत. त्या संबंधित ग्रामपंचायतीचं पत्र मी गेले 15 दिवसांपूर्वी तहसीलदार महोदयांना दिले की या संबंधित चौकशी तुम्ही तलाठी असतील, सर्कल असतील, जे जे अधिकारी या गोष्टी होत आहेत कधीपासून, तर ज्यावेळी या ही जी जमीन संपादनाची प्रक्रिया आहे ती पूर्वी होती MIDC कडे. आता तुम्ही शासनाने कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता, MIDC म्हणजे काय, तर जे ऑथराइज एअरपोर्ट करणारे डेव्हलपमेंट कंपनी आहे त्यांच्याकडे होती. शासनाने कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता ही शिफ्ट केली MIDC कडे. MIDC ची प्रक्रिया काय होती हे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी जवळच्या कोथळे परिसरातल्या भागात पाहिलं. तुम्ही शिक्के मारता, शेतकऱ्यांना अडचणीत आणून बऱ्याचशा गोष्टी होतात. तर प्रथमतः आजच्या ठरावाला ही गोष्ट घ्या की लोकांचा विरोध आहे तो तुम्ही ठरावाला घेतलाय, परंतु.